भारताच्या योगविद्येचं महत्त्व अवघ्या जगानं ओळखलं आणि 21 जून या आंतरराष्ट्रीय योग दिनाला संपूर्ण जगभरातून भरभरून प्रतिसाद मिळू लागला. आंतरराष्ट्रीय योग दिवस 2024ची उलटगणती सुरू झाली असून योगासनांची प्रात्यक्षिकं दाखवणारी मालिका सह्याद्री वाहिनीवरून प्रसारित करत आहोत. पाहूया आजच्या भागात सुलभ धनुरासन याविषयीची माहिती.
नमस्कार मित्रांनो, आज आपण सुलभ धनुरासन या आसनाचा अभ्यास करूया. त्याकरता छातीवर पूर्णपणे आरामदायक स्थितीमध्ये राहायचं आहे. आसन सुरुवात करताना डोळे उघडून प्रथम धनुरासनामध्ये पाय एकत्र घेतात, पण हे सुलभ असल्यामुळे जरा पाय दूरच ठेवूया आपण. पावलं फक्त पायाच्या रेषेत आणायची, कोपर सरळ करायचे, कपाळ जमिनीवर ठेवायचं आणि आता नाक घासत हनुवटी जमिनीवर ठेवून हळूहळू दोन्ही पाय गुडघ्यामध्ये दुमडावेत आणि त्या त्या बाजूच्या घोट्यांना हाताने पकडावं. आणि आता दोन्ही पाय गुडघ्यामध्ये सरळ करण्याची प्रक्रिया करायची, जेणेकरून पाय हाताला खेचतील, उलट होऊ नये. कोपर दुमडं हाताने पायाला खेचलं असं होता कामा नये. त्यामुळे गुडघे मांड्या एका बाजूला वर उठतील, त्याचबरोबर छाती डोकं वर उठेल. जास्तीत जास्त हनुवटी वरती घ्यायची. ही सुलभ धनुरासनाची अंतिम स्थिती आहे. दोन्ही पाय एकत्र ठेवून धनुरासन करण्याकरता फार लवचिकता लागते, म्हणून सामान्य माणसाकरता सहज जमावं म्हणून या आसनाचं प्रयोजन केलेलं आहे की जे पाय दूर ठेवून आपण हे करतो सुलभ धनुरासन. मागच्या बाजूला बाक देणारं हे आसन असून चेहरा शिथिल आहे, हातपाय शिथिल आहेत, मस्तपैकी मागच्या बाजूला बाक आहे संबंध पाठीच्या कण्याला आणि धडाला, त्यामुळे पाठीला कण्याला हे अतिशय उपयुक्त आसन आहे. आपल्या फुफ्फुसांकरता, पोटाची चरबी कमी करण्याकरता, पोटांतर्गत म्हणजे उदरांतर्गत सगळ्या अवयवांच्या कार्यप्रणालीकरता अतिशय उपयुक्त आसन आहे. प्रत्येक आसनामध्ये आपण डोळे मिटतो, जास्तीत जास्त शरीराच्या भागांना शिथिल सोडतो, ज्याला सजग भेदात्मक शिथिलीकरण असं म्हणतात. आणि मन शरीराकडनं दूर श्वासाकडे नेतो, ज्याला प्राणधारणा असं म्हणतात. श्वासाची चक्र मोजली की त्याला प्राणधारणा प्रथम असं म्हणतात. नाकपुड्यामध्ये श्वासाना अनुभवलं की त्याला प्राणधारणा द्वितीय असं म्हणतात. आसन सोडताना परत मन शरीराकडे आणावं, डोळे उघडावेत आणि नेमकं विरुद्ध गुडघे सरळ दुमडायला प्रारंभ करावेत, म्हणजे दोन्ही बाजूने शरीर खालती जमिनीवर येईल, हनुवटी जमिनीवर येईल. आता घोट्यांना सोडायचं, पाय सरळ करायचे, कपाळ जमिनीवर ठेवायचं, डोका एका बाजूला, कोपर दुमडलेले, पैर दूर, आरामदायक स्थिती.